पंचांनी कुस्तीला सुरुवात करावी. Kunal Maliye red costume, Pawan Jale blue costume. 32 किलोची तृतीय क्रमांकाची कुस्ती. त्यानंतर 35 kilo Kartik Jale red costume, Mohammad Hussain Mohammad Kaleem Amravati blue costume. तृतीय क्रमांकाच्या कुस्त्या.
माझ्या जागा बाजून आलो.
साईड पंच रेफरीकडे लक्ष द्या.
40 kilo Sanket Tobre Akola red costume, Naman Kawalpure Akola blue costume. तयार राहा. 40 किलो.
हे तिसऱ्या इनामासाठी कुस्ती चालू आहे प्रेक्षक हो.
45 किलो.
सचिन, हे असं हॉरिझॉन्टल होणार आहे.
Vishwadeep Gopnarayan red costume, Krishna Thakur blue costume.
राईटला एक गोल कुस्ती मधोमध.
काहीच नाही काय?
50 kilo Vansh Shinde red costume,
ना चमने.
Omkar Khorne blue costume.
अरे चमने, तू व्ह्यूज कमी म्हणजे मला पैसा देऊ लागला त्यातला. काय रे बा, म्हणलं?
पाहुराला.
कोण आहे तो?
रे वैकू येलो.
हा, ते ढेरी पाहिजे चमने.
कोणता सांगू राहिले?
कलाचंद डावायचा प्रयत्न.
53 किलो.
काय करू राहिला बे
तू एकटा बसू?
Bhimraj Shirsat red costume, Prem Srinath blue costume.
हे टकली गँग आली रे सगळी.
हा अतिशय प्रसिद्ध डाव आणि ऑलिम्पिक वीर सुशील कुमार यांचा प्रसिद्ध डाव.
त्या पैलवानांचे नाव पुकारले, त्यांनी सर्वांनी तयार राहा.
अली बली चमत्कार ज्यांना तापट मारली अशी.
त्यांना लाईव्ह आहे ना ते.
चला पैलवान, मधोमध पुन्हा आखाड्यात कुस्ती.
मेरे तो अनमोल रतन, अनमोल रतन.
असं फोटो काढायला लागेल.
हमारे
शमनार मारणार का काय?
वा,
ते कुस्ती दाखवणार दिले.
दाखवू राहिलो.
30 सेकंदाचं मध्यांतर. चला पैलवान, आपापल्या कोचेसकडे.
मयूर, त्या मयूर तो लहान लेकरू आला होता.